प्रयत्न हा राहील की ज्या पद्धतीनं लोकसभाची निवडणूक असो आणि विधानसभेची निवडणूक असो, या दोन्ही निवडणुकीला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढलो, त्याच पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, NCP, पवारसाहेब आणि उबाठा आणि त्याचबरोबर आम्हाला मदत करणारे काही घटक पक्ष या सर्वांना सोबत घेऊन या नगर परिषदच्या निवडणुकीला समोर जायचा आमचा प्रयत्न आहे. हा चालू आहे, प्रयत्न चालू आहेत. काही ठिकाणी क्लेम्स प्रत्येकजण करतायत, परंतु कसं आहे, आता इतक्या ठिकाणी आपल्याला ही महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आपल्याला लढायचं आहे त्यावेळेला थोडं मोठं मन कोणाला ना कोणाला करावं लागेल. आणि निवडणूक लहान आहे आणि निवडणूक लहान असल्यामुळं इच्छुकसुद्धा जास्त आहेत. ही आमच्या समोरची सर्वात मोठी अडचण आहे. जसं एका एका वॉर्डातून प्रत्येक पक्षाचे 3-3 4-4 लोक त्या ठिकाणी इच्छुक आहेत, त्यामुळे थोडंसं चॅलेंज तर आहे, परंतु निश्चित मी समजतो की थोडं मॅच्युरिटी जर आम्ही सर्वांनी जर त्याच्यामध्ये जर हे घेतलं आणि ज्याची स्ट्रेंथ त्या एरियामध्ये आहे त्याला जर आपण तिथं प्रायोरिटी जर दिली तर मला वाटतं की निश्चित याच्यातून तोडगा निघेल. आणि सर्वांची मानसिकता ही आहे की आता सध्याचा जर आपण काळ बघितला तर परतीचा काळ आहे आणि विरोधामध्ये आपण आहे, त्यामुळे विरोधामध्ये आपण असताना युनायटेडली आपण राहिलं पाहिजे या विचाराचे सर्वजण आहेत. युनायटेडली आपण राहिलं पाहिजे आणि युनायटेडलीच आपण निवडणुकीला समोर गेलं पाहिजे, ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने एक पॉझिटिव्ह बाब आहे. आम्ही अतिशय असमाधानी आहे या सर्व परिस्थितीमध्ये आणि इतका घोळ मतदार याद्यामध्ये कधी पाहायला भेटला नव्हता, तो घोळ यावेळेला पाहायला भेटतोय.